Pune Solapur महामार्गाजवळील मेडिकल चोरट्यांनी फोडलेलं आहे. तर मेडिकलमधील औषधं आणि पैसे त्यांनी लंपास केलेले आहेत. तर चोरीचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. तर चोरांनी मेडिकलवरच हात साफ केलेला आहे. तर सोलापूर महामार्गाच्या शेजारी असलेल्या मेडिकलचं शटर तीन चोरट्यांनी उचकटून मेडिकलमधील औषधं आणि रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडलेली आहे. तर ही संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. मेडिकलमधील औषधं आणि पैसे चोरट्यांनी लंपास केल्याचं समजतंय. तर या चोरीचा संपूर्ण प्रकार जो आहे तो सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. पुणे सोलापूर महामार्गाजवळील मेडिकल ह्या चोरट्यांनी फोडलेला आहे. तर मेडिकलमधील औषधं आणि रोख रक्कम या चोरट्यांनी लंपास केलेली आहे. या संदर्भात पोलीस अधिकचा तपास करतायत. तर दरम्यान चोरी करून पळणाऱ्या अज्ञात चोरट्यांचा पाठलाग करणाऱ्या तिघांना चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देखील यावेळी दिल्याचं समजतंय. पुणे सोलापूर महामार्गाजवळील मेडिकल हे चोरट्यांनी फोडल्याची घटना घडलेली आहे. तर या संदर्भात आता पोलीस सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे पुढील तपास करतायत.